तर मी आज गेली होती सासरी आणि सासरी घेतल्यानंतर मी केली आली आहे शॉपिंग. कशाची? तर कूलरची. तर हा कूलर मी घेतलेला आहे माझ्या सासरे बाबा यांच्यासाठी, कारण मी बघितलं की गरमी भरपूर झाली होती मला तिथं गेल्या गेल्या. आणि मी बाबांना विचारलं, तुम्ही अशा गरमीत कसे काय राहता? बाबा बोलले, मी खूपदा गणेशला बोललो की मला कूलर आणून दे आणून दे, पण तो काही ऐकायला तयार नाही आहे. मग मी त्यांना पण भरपूर बोलली की तुम्ही मला पैसे देत नाही, ॲटलिस्ट बाबांना तर तुम्ही कूलर वगैरे आणून द्या. तर शेवटी मी त्यांना घेऊन गेली आणि मी बाबांना कूलर घेऊन दिलेला आहे. आणि हे आहे माझं सासर. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि फायनली गणेशजीला पण सांगून दिलं की मी निघत आहे पुण्याला आणि माझ्या सासऱ्यांना पण सांगून दिलं. कालच्या व्हिडिओमध्ये भरपूर कॉमेंट्स होते की तुमच्या सासऱ्यांना घेऊन जा घेऊन जा, पण त्यांना मला सांगायचं आहे की त्यांना वेळेवर चहा पाणी जेवण सर्व काही मिळतं. आता मीच नवीन सेटल व्हायला तिथं जात आहे, तर त्याच्यामुळं ते माझ्यासोबत माझ्या इथं म्हणजे इथंच माहेरीच माझ्या येत नव्हतं, तर ते पुण्याला काय येणार आहे. हां, ते बोललेले आहेत की मी अधात मधात येत जाणार, तर बघूया ते किती येतात आणि किती नाही. तर हा आणलेला आहे सासरे बाबा यांच्यासाठी कूलर. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सासऱ्यांना मी काय सांगितलं काय नाही आणि त्यांचं मत काय आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत गा बघा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. चला तर बघूया व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर जे लोकांना असं वाटते की नवरा सोडते नवरा सोडते, तर हे माझं घर तुम्ही बघू शकता. मी या पण घरात राहायला तयार असते असं काहीच नाही आहे, परंतु आता मी तुम्हाला माहीत आहे लग्न झालं तेव्हापासून मी माहेरीच राहते. माहेरी राहून मी स्वतःचं घर बांधलं, प्लॉट घेतलं आणि मी स्वतःच्याच भरोश्यावर पुण्यालासुद्धा जाणार आहे. कारण मग तिथं कामाची कमतरता नाही, मी जॉब करू शकते, मी बिझनेस करू शकते, तिथं मी काही पण करू शकते. परंतु मी ज्या गावात आहे तिथं चार ते पाच हजारच रुपये महिना भेटते, याच्यावर मिळू शकत नाही. आणि या सर्वांच्या टेन्शनच्या दूर मला जायचं आहे म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. परंतु कुठंतरी मला असं वाटत होतं की माझ्या नवऱ्याने एकदा मला विचारावं की तू का चालली, काय टेन्शन आहे, तुला कोण त्रास देत आहे, कशाला तू टेन्शन घेते, मी तुझ्यासोबत आहे, आपण दोघं मेहनत करू, आपण दोघं सुखाने संसार करू, किंवा मी सुद्धा तुझ्यासोबत पुण्याला येतो, आपण तिथं संसार करू. परंतु यापैकी एकही शब्द माझा नवरा मला बोललेला नाही आहे. मी तिथं गेल्यानंतर मी घराची कंडिशन बघितली. मी बाबांना सगळ्यात अगोदर विचारलं की जेवण वगैरे वेळेवर मिळते का, तर माझी जाऊ जी आहे ती त्यांना वेळेवर जेवण नाश्ता सर्व गोळ्या वगैरे सर्व त्यांना वेळेवर मिळतं. आणि आजी आधीपेक्षा सासरे बाबांची तब्येतसुद्धा छान सुधारलेली आहे. आणि भरपूर जणं म्हणत होत्या तुझ्या सासूबाई, तर त्यांना मला सांगायचं आहे दिवाळीच्या वेळेस माझ्या सासूबाई वारल्या आहेत आणि माझे बाबा मी माहेरी असतानाच माझ्यासोबत घरी येत नव्हते. त्यांचं एकच मत आहे, माझा मुलगा तुझा काहीच खर्च उचलत नाही, तर मला आधीच तुझ्या खांद्यावर दोन मुलांची जबाबदारी आहे, त्याच्यात अजून माझी जबाबदारी नको.
परंतु मी त्यांना बोललेली आहे की आम्हाला भेटायला किंवा स्वराजच्या पाचव्या वाढदिवसाला तुम्हाला यायचं आहे बाबा, तर ते बोलले हो ठीक आहे, तेव्हा मी येणार, परंतु आता मी येऊ शकत नाही. हा झाला एक विषय. तर तिथं गेल्यानंतर बाबा बोलले चहा वगैरे कर, तर सगळ्यात अगोदर चहा वगैरे केलेला आहे. आणि गणेशजीला तर असं वाटत होतं की बरं झालं माझी बायको आता एवढ्या दूर चालली, मला टेन्शन नाही. त्यांच्या चेहऱ्यावर काहीच म्हणजे ते म्हणतो ना आपण टेन्शन नव्हतं किंवा हे नाही की एवढ्या दिवसानंतर आपली बायको आली, तिच्यासोबत काय बोलावं कसं बोलावं, काहीच टेन्शन नव्हतं. तर बाबांचं मी ऐकलं आणि डायरेक्ट मी त्यांना बोलली की माझ्यासोबत चला, मला बाबांसाठी कूलर घ्यायचा आहे. तर हा कूलर फायनली बाबांसाठी घेतलेला आहे आणि मी म्हणजे प्लॅस्टिकचा टब घेतलेला आहे, जेणेकरून त्यांना पाणी टाकता आलं पाहिजे आणि शॉक वगैरेची भीती नसली पाहिजे. आणि त्यांना हे पण सांगितलं की पाणी टाकताना पिन वगैरे बंद करायची किंवा कोणाला तरी टाकून मागायचं. तर फायनली मी कूलर आणायला गेली आणि म्हणजे तेवीसशेचा कूलर झालेला आहे आणि टब कूलर घेऊन आलेली आहे आणि एका रूमपुरता हा कूलर भरपूर आहे. तर कूलर आणल्यानंतर बाबा भरपूर आनंद आनंदी झाले. कसं आहे माझे बाबा काय आणि ते बाबा काय वाटले गेले नाही, कारण माझ्या आयुष्याचा धिंगाणा जो आहे तो माझ्या नवऱ्यामुळे झालेला आहे. त्यांना मी ब्लेमही करू शकत नाही आणि त्यांना मी दोष पण देऊ शकत नाही. या ठिकाणी जर माझे बाबा असते आणि ते जर गरमीत पडलेले मी बघितले असते तर माझ्याच्याने पाहावलं गेलं नाही. त्याच्यामुळे मी त्या सासरे कधीच मानत नाही, त्यांना मी बाबाच समजते आणि म्हणून मी त्यांच्यासाठी सर्व काही करू करत असते आणि नेहमी करत राहणार. जरी मी पुण्यालाही गेली तरी माझं मी कर्तव्य पूर्ण करणारच आहे. जोपर्यंत ते आहे तोपर्यंत मी माझ्या सासरी जाणारच आहे. आणि बाकी राहिले मला जागा, मला इथं राहायला जागा नाही आणि आजपर्यंत मला असं काही सांगितलं गेलेलं नाही आहे की ही जागा तुझी आहे किंवा ह्या रूम्स तुझ्या आहेत आणि अर्थही नाही आहे त्या गोष्टीसाठी भांडून, कारण की जो व्यक्ती आहे ना, मेन व्यक्ती जो आहे माझा नवरा, तोच जर त्याचा अधिकार मागत नाही तर मला भांडणं करून काहीच अर्थ नाही असं मला तरी वाटते. मी आता सर्व काही देवावर सोडून दिलेलं आहे. आपल्यांनीच आपल्याला धोका दिलेला आहे तर परक्यांकडून काय अपेक्षा करू शकतो, बरोबर ना. तर फायनली इथं कूलर घेऊन आलेला आहो आणि बाबांचा आनंद असा गगनात मावत नव्हता की चला आता मला शांत झोप येणार, मस्त वाटणार. असे बाबा म्हणत होते की आता तर मी म्हणजे सकाळी लवकर उठणारच नाही. आणि खूप छान अशी हवा येत होती, तुम्ही बघू शकता. आणि सर्वजण आणि रूम तर एवढी थंड झाली होती थोड्या वेळातच आणि बाबाला भरपूर असा आनंद वाटला होता आणि मला पण खूप छान वाटलं होतं. त्याच्यानंतर इथं मुलांचा लाड सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गणेशजी कोणत्या टेन्शनमध्ये होते ते मला माहीतच नाही. त्यांनी मला काहीच विचारलं नाही की आपली बायको एवढ्या दिवसांनी आली, तिच्यासोबत बोलूया की काही, काहीच त्यांच्या तोंड म्हणजे टेन्शनच नव्हतं, तुम्ही बघू शकता. उलट त्यांना असं वाटत होतं की मी कधी घरी परत जाते, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की मला गाडीच्या ट्रिप घेतलेल्या आहे आणि एखादा व्यक्ती असता तर मी असं नाही म्हणत, मी तर त्यांच्यासाठीच कूलर घेतलेला आहे. मग हा व्यक्ती या व्यक्तीचं पैशांचं करतो काय, मला तेच कळत नाही. आणि म्हणूनच दूर जाणे आणि नातं तोडणेही योग्य वाटलं.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलो होतो इकडं, सासरी आली होती मी आज भेटीला, झालेली आहे भेट घेणं. इकडे लाड ओसांडून वाया जात आहे मुलांचा, बापाचा.
आहे ना?
निकल जाए यहाँ से, मेरे पप्पा है, मेरे पप्पा है.
पोराला होती.
मग
ओ गणेशजी, बरं आहे ना? हा, इकडे पाहा ना जरा, झोप नाही झालेली आहे त्याची. जागरण केलं का रात्री? हा, इकडे पाहा ना इकडे.
ट्विट मारायला गेलतो ना माहिती.
त्यांचे सध्या भाव वाढलेले आहे, त्यांना आनंद नाही झाला आम्ही आलो तो. आहे ना गणेशजी?
पोरा पोरासोबत पुण्याला.
हो. आता बाबांना कूलर वगैरे लावून दिलेला आहे आणि आता आई निघणार. आम्ही बाबांना सांगायलाच आलो होतो की आम्ही आता पुण्याला जात आहोत म्हणून. तर म्हणून सासूबाईचा फोटो इथे. खूप दिवसांना आली मी, आईच्या कार्यक्रमात आली त्याच्यानंतर.
हे कोण आहे?
बोला बाबा मग.
दादी.
बरं,
चला मग आता आम्ही पुण्याला चाललो. हा,
ठीक आहे, ठीक आहे. फक्त
पुण्याला कधी येसान
हे पावसाळा संपल्यानंतर.
बोलो.
नक्की?
नक्की नक्की नक्की.
कुठं आहे? कुठं आहे?
आता आम्ही पुण्याला जातो, बिझनेस वगैरे टाकतो
तो
बस बस स्टँडवर थांब, येऊ राहिलो मी बस स्टँडवर.
तिकडे.
रूम वगैरे तुमचं ते सेटल होऊन जा तुम्ही.
हो हो
दोन तीन महिने लागतेच ना सेटल व्हायला.
हो.
मग तोपर्यंत पावसाळा संपते मग. बरं आहे तुमचं. दोन चार दिवसात मस्तपैकी.
आता झोप जा शांततेनं हवेत.
आता आता काय प्रश्न काहीच नाही, काहीच का
आता सकाळी उठायचं काम नाही. आता बाबा म्हणतात कूलर लावला आता सकाळी काही जाग नाही येत. म्हटलं झोपत जा, तुम्हाला कोणतं सकाळी काम आहेत उठून काम आहेत का तुम्हाला?
काहीच काहीच काय काहीच नाही, काहीच नाही.
स्वयंपाक पाणी करायला लागते म्हणून. मस्त आता आराम करायचे दिवस आहे, आराम करायचे, टेन्शन कोणाचं घ्यायचं नाही.
बरं.
आमचंही घेऊ नका आणि पोराचंही घेऊ नका.
काय रे?
त्याचं तर काही टेन्शन नाही, काहीच नाही, काहीच
आमचं टेन्शन आहे का काही? हा
तिकट के देना
काहीच नाही.
मग ब्लॅकलिस्टमध्ये नंबर होता बा बाबाच्या ह्याच्यात माझा, तीन महिने
ऐसे दूध
ते
झाले कॉल नव्हता लागत.
ऐसा
मला नाहीच करता येते काय
यायले दोन तीन वेळा सांगितलं होतं.
आपल्याला नाही करता येत तेवढं.
तर
कसा झाला असेल मला नाही समजत.
ब्लॅकलिस्टमध्ये नंबर होता तो आता नंबर काढलेला आहे.
ते साग्याची आई बोलावून राहिली होती, दोन मिनिटं जाय, उभे उभे भेटून ये, काही होवास काही करू नको.
तर गणेशजीच्या एक मित्राची आई होती, तिने मला बोलावलेलं होतं आणि तिथं जायचं होतं आणि मला काही जायचं नव्हतं, म्हणून ते माझ्यावर ओरडत होते की तिथं जा.
हां, ते आता दोन तीन दिवसापूर्वी तिच्यात चांगल्या चांगल्या भारी भारी साड्या होत्या.
काम काम असलं तर लोक
हां,
तर त्या ते एका बाईला दिल्या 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 तीन दिल्या साड्या, तीन दिल्या.
देऊन द्या, वाटून द्या, देऊन द्या, देऊन द्या साड्या बिड्या आईच्या, काही कोणी ठेवू नका.
एक एक पेटीकोट दिला, एक पेटीकोट होता. फक्त झांपराचे पीस ते पण मला होत नाही, मग ते दाखवलं ते झांपर तिचे, ते जरा हे होती
हम्म.
ते त्याच्यातल्या ते नवीन साड्या आहेत ती वाटून द्या लागते कोणाला तरी.
हे झांपर
तर घरी एखादी बाई पाहायची आणि देऊन द्यायचे.
दिल्या दिल्या मी तीन साड्या, तीन तीन दिल्या, तीन दिल्या मी
यायला म्हटलं नाही मागच कोणीच घालत नाही, देऊन द्या म्हटलं, सगळं वाटून द्या म्हटलं त्याचं सामान.
तीन दिल्या, तीन वाटल्या साड्या.
अरे ते कावळ्यावाल्याच्या दुकानातून साड्या आणलेल्या तीन तीन हजार रुपयाच्या, ते देऊन द्या लागते दुकानाला.
ते गोपाळ म्हणे ते.
चला आता आम्ही निघणार आहोत.
मम्मी पप्पा पी लेके चलना.
हो हो.
तर भरपूर अशा गप्पा गोष्टी केलेल्या आहे, कूलर वगैरे लावून दिलेला आहे, बाबांना सर्व सांगितलेलं आहे. आणि बाबाच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण ते मला सांगत होते आता मी मस्त झोपणार, मस्त झोपणार. तसंच ते एखाद्या छोट्याशा गोष्टीमुळे एखाद्या व्यक्तीला आनंद तुम्ही देऊ शकता.
हा आता हा दरवाजा लावून घेतला ना की एकदम थंड होते रूम.
थंड होते ते.
आता त्याला असं वाटेल मी काश्मीरमध्ये आलो.
चला ना बाप्पा.
कुठं
आम्ही इथं आलो होतो, भरपूर असं उकळल्यासारखं गरम गरम वाटत होतं. मग म्हटलं चला कूलर आणून द्यायचं.
पंखा पंखा होता आपला.
कुठं झाला
गरम किती होतं आम्ही आलो तेव्हा.
गर गरम तर होतच ते पंख्याचं.
मग
रात्री मी काय करू माहित आहे का?
हा
चला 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 नाही चला.
ते पाणी आहे ना, सर्व पाणी टाकून दे याच्यात शिपून भिंतीवर नाही याच्यावर, मग झोप लागेल.
हा हा
आणि रात्री जाग आला की पुन्हा पाणी टाकून,
शॉर्टकट.
मारू नाही भुकता मादरचोद.
मग दोन तीन वाजता नाही
चल
बापाचीच गुण आहे त्याच्या अंगात, पाहिलं की नाही आता? चला मग येऊ का?
मटन खाता क्या?
चला मग आता आम्ही निघतो.
जागा सापडलं ना.
मटन खाता.
हो हो.
हा.
तर तुम्ही बघितलं, जिथं नात्याची कदर नसते ना ते नातं तोडलेलं कधीही चांगलं असतो असते. भरपूर मी हे नातं जोडण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मला यू टर्न घेणं खूप आवश्यक आहे. तर नंतर तिथून आम्ही निघालो. निघाल्यानंतर एका रेस्टॉरंटमध्ये गेलो, तिथं जेवण वगैरे केलं, कारण माझ्यासोबत मी माझ्या एका मैत्रिणीला पण घेऊन गेली होती. आणि भरपूर जणांना असा प्रश्न आहे की मी एकटी तिथे कशी जाणार, कशी राहणार. तर तुम्हाला मला सांगायचं आहे की मी पुण्याला एकटी राहणार नाही. माझं एक नातेवाईक आहे, त्यांची मुलगी माझ्यासोबत राहणार आहे, कारण तिचं शिक्षण पुण्याला पुण्याला घेत आहे ते पुढचं शिक्षण. त्याच्यामुळे तिच्या घरच्यांनी ठरवलेलं आहे की ती माझ्यासोबत राहणार, मला फ्लॅटचा अर्धा रेंट पण ती देणार आणि घर खर्च पण देणार. तर असं आमचं ठरलेलं आहे. आणि कधीही त्या व्यक्तीला मी व्हिडिओमध्ये घेणार नाही आहे, कारण अनमॅरिड मुलगी आहे, चांगल्या प्रतीचं शिक्षण घेत आहे. त्याच्यामुळे तिच्या घरच्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या मुलीला आम्हाला तुझ्यासोबत ठेवायचं आहे, परंतु व्हिडिओमध्ये कुठेही घ्यायचं नाही आहे. तर असं होता आजचा ब्लॉग. सासरी जाऊन आलेली आहे, सुनेचं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे, बायकोचंसुद्धा कर्तव्य पूर्ण करत आहे आणि एका आईचं पण कर्तव्य पूर्ण करत आहे. पुढे कसं होणार, काय होणार याची कल्पना तर मला नाही आहे, परंतु मी स्वतःवर विश्वास ठेवते आणि पुढचं पाऊल मी घेत आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तुम्हाला विश्वास आहे का की मी हे एवढं मोठं काम पूर्ण करू शकेल? तर फायनली मी घरी आलेली आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की माझं प्रमोशनचं काम चालू होत होतं. भरपूर असे प्रोडक्ट येऊन पडलेले होते. डोक्यात खूप वाईट वाटत होतं की नवरा माझ्यासोबत व्यवस्थित बोलला नाही, त्याने मला काही विचारलं नाही. परंतु असो, आपल्या जे नशिबात लिहिलेलं आहे ते कोणीही धुवू शकणार नाही आहे. तर हे आहे माझे आजचे पार्सल आलेले, ज्याचा मला व्हिडिओ करायचा आहे. झालेले आहे सर्व काही कामं. सासरी पण जायचं होतं तर सासरी पण जाऊन आलेली आहे. इथं स्वराज मला म्हणत होता, मम्मी तुझं डोकं दुखत आहे का? आणि मुलाची एक थाप किंवा एक पप्पी किंवा एक मिठी सर्व दुःख वगैरे विसरून जाते.
अर्धा तास लेट आलो असतो.
तर अशा पद्धतीने होता आजचा ब्लॉग. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
आणि मला तर खूप छान वाटलं सासरी जाऊन, नवऱ्याला भेटूनसुद्धा छान वाटलं. आणि सासऱ्यांचा जो चेहऱ्यावरचा आनंद होता तो माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठा होता.
लव you बेटा, लव you ना, आप मुझसे प्यार करते हो ना?
मला कसं लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आणा आणायला खूप आवडतं. नंतर मी फ्रेश वगैरे झाली, आईने स्वयंपाक केला.
हाँ, देखो मोबाईल इकडे. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही गावावरून आलेलो आहो. आल्याबरोबर सगळ्यात अगोदर पसारा आवरला, फ्रेश झाली, कपडे वगैरे वॉश केले. गावावरून आलो तर आईने इथं स्वयंपाक करून ठेवलेला आहे, बघू शकता. भात केलेला आहे आणि मुंगाच्या वड्या केलेल्या आहेत आणि पोळ्या, चपाती, सर्व जेवण करायला तयार आहे, रेडी. तुम्ही पण या जेवण करायला. स्वराचं जेवण झालेलं आहे. स्वराला लय भूक लागली होती, तिचं जेवण झालेलं आहे. फक्त आम्ही तिघंच राहिलेलं आहे जेवण करायचं, स्वराज स्वराज मी आणि आई. तर या तुम्ही पण जेवण करायला. स्वराज चल ये बेटा जेवण करायला मस्तपैकी, इथे माझ्या बाजूने ये बेटा.
तर इथं मी भरपूर त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला होता आणि याच रील्समुळे तुम्ही बघू शकता की त्यांच्यात माझ्यात आता अटॅचमेंट राहिली नाही, फिलिंग्स राहिल्या नाही. आणि त्याच्यामुळेच मी म्हटलं जिथं आपल्या नात्याची कदर नाही, आपली कदर नाही किंवा आपल्या मुलांची कदर नाही, ते नातं फुल स्टॉप करणे खूप आवश्यक आहे. भरपूर लोकं म्हणतात एक चान्स दे, परंतु या व्यक्तीच्या चेहऱ्यावरून तुम्हाला असं वाटते का की या व्यक्तीला अजून एकदा चान्स द्यावा? तीन ते चार वेळा चान्स दिला, आता चान्स देण्याची माझी क्षमता नाही, ताकद नाही, वेळ कमी आहे, जबाबदाऱ्या मोठ्या आहे. त्याच्यामुळे मी याकडे लक्ष देत आहे की माझ्या मुलांचं आयुष्य कधी चांग कसं चांगलं होणार आहे. कारण हा व्यक्ती लहान नाही की या व्यक्तीला नेहमी नेहमी चान्स द्यावा. तर असा होता आजचा ब्लॉग. खूप छान वाटलं, तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. ही रील्स बघितली नसेल तर यूट्यूबला, इंस्टाला बघू शकता. दुःख भरपूर आहे, परंतु हसत हसत संकटाचा सामना करणे म्हणजेच जीवन आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.